राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमराला कमी करायचं आहे. तुमचं कंबर 40पर्यंत गेले, 38 झाले, 35 झाले, 32 झाले आणि ते तुम्हाला आणायचं आहे 24वरती. तर त्याच्यासाठी एकदम सोपे व्यायाम आहे जे तुम्हाला कमराला पूर्णपणे बारीक करण्यासाठी मदत भेटणार आहे. खूप ज्यावेळेस तुमचं कंबर वाढतं ना तर त्यावेळेस तुम्ही साडी पण वेअर नाही करू शकत आणि एखादा टॉप म्हणा, ड्रेस म्हणा, शॉर्ट वरती एखादं शॉर्ट ड्रेस म्हणा, तो पण घालू शकत नाही तुम्ही. ते घालायला गेलं तर तुमचं कंबर पूर्ण बाहेर निघालेलं असतं. कमरासोबतच जेव्हा पोट बाहेर निघायला लागतं तेव्हाच कंबर पण साईडला निघायला लागतं. मग खूप म्हणजे खूप ऑकवर्ड होतं. तर त्याच्यासाठी एकदम सोपे व्यायाम आणलेले जे तुम्ही कमरेला पूर्णपणे बारीक करू शकता असे व्यायाम. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला पूर्णपणे मदत करणारे कंबर बारीक करण्यासाठी. तर पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय तुम्हाला, या पद्धतीने तुम्ही गुडघ्यांमध्ये बसलेले आहात ना गुडघ्यांवरती, तर त्याच पद्धतीनं फक्त तुम्हाला काय करायचं, एकच हाताला मागे घेऊन जायचं, परत दुसऱ्या हाताला घेऊन जायचं. जितकं तुम्ही टर्न करू शकता त्या पद्धतीनं टर्न करायचं. आणि व्यायाम सोपे, अवघड अजिबात नाही आहे. जे सोपे सोपे व्यायाम घेऊन तुम्ही तुमचं कंबर कमी करू शकता. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन तुम्ही हा व्यायाम करू शकता. हे बघा, या पद्धतीनं गुडघ्यांवरती बसलेले आहात, जितकं तुम्हाला टर्न करता येईल तितकं टर्न करायचं. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हातासोबतच मागे पूर्णपणे टर्न करायचे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. व्यायाम सोपे आहेत. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दुसऱ्या व्यायामामध्ये तो पण ह्याच पद्धतीने. आता काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही गुडघ्यांवरती येताना हे बघा या पद्धतीने आहे ना तुम्हाला पूर्णपणे मागे पायापर्यंत जायचं आहे आणि परत त्याच पद्धतीनं तुम्हाला फिंगरवरून परत डाव्या पायापर्यंत जायचं आहे. उजव्या पायापासून डाव्या पायापर्यंत आणि डाव्या पायापासून उजव्या पायापर्यंत. उठबशा नाही करायचं आहे, जम्पिंग नाही करायचं आहे, रनिंग नाही करायचं आहे, काहीच नाही करायचं. हे बघा, फक्त दोन्ही हातांच्या बोटांवरती तुम्हाला हे बघा या पद्धतीने जितके तुम्हाला हात मागे नेता येईल ना तितके मागे न्यायचे आणि परत या पद्धतीनं हे बघा या पद्धतीने, जे तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला कमरेला ट्विस्ट करताय, कमरेचा फॅट कमी करायला मदत करताय, तुमचं कंबर बारीक करायला मदत करताय. मित्रांनो, व्यायाम सोपे, कोणीही अंथरुणावर सोप्यावर बसून हे व्यायाम करू शकता. खाली हॉलमध्ये मॅटवरती बसून हे व्यायाम करू शकता. आणि हे व्यायाम करायचे तुम्हाला 50 टाईम. 25-25चा सेट घ्या. एक राऊंड पूर्णपणे तुम्हाला काउंट घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बघा, व्यायाम पूर्णपणे तुम्हाला कमराला आणि पोटाला ट्विस्ट देणार आहे, पूर्णपणे टर्न करून त्याचा फॅट कमी करणार आहे. व्यायाम खूप सोपा आहे मित्रांनो, नक्की करून बघा. आता याच्यातच परत तुम्हाला तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, पायांमध्ये थोडा जास्त गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन काय करायचं, फक्त जितकं तुम्हाला हे बघा ह्या पद्धतीनं खाली जाता येईल ना तितकं जायचं आहे. म्हणजे इकडे ज्यावेळेस जाल ना तुम्ही डाव्या साईडला जाल तर उजव्या साईडला ताण पडला पाहिजे आणि ज्यावेळेस उजव्या साईडला जा तर डाव्या साईडला ताण पडला पाहिजे, इतकं करायचं आहे. गॅप जास्त घ्या, गॅप जर कमी घेतला तर ताण नाही जास्त घेता येणार. गॅप जास्त घ्या दोन्ही गुडघ्यांमध्ये आणि हे बघा फक्त ह्या पद्धतीनं डोकं सरळ ठेवायचं आहे, मान सरळ ठेवायची आहे आणि हे बघा या पद्धतीनं हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 50 टाईम. 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. मित्रांनो, तुमच्या पूर्णपणे कमराला बारीक करणारा व्यायाम आहे मित्रांनो. हा व्यायाम तुम्ही नक्की करा. बघा, तुम्हाला 100% याचा रिझल्ट भेटणारा व्यायाम आहे मित्रांनो. सकाळी सकाळी उठल्या उठल्या हा व्यायाम करा, कुठेही करा, बेडवरती बसून करा, सोफ्यावरती बसून करा, हॉलमध्ये बसून करा. तुमचं कंबर कितीही मोठं असू द्या, किती पण 30-32पर्यंत गेलेलं असू द्या, 38पर्यंत गेलेलं असू द्या, ते कमी व्हायला मदत होणार आहे. पूर्णपणे तुम्हाला कंबर 24 करायची तर 100% हे व्यायाम तुम्हाला रिझल्ट देणार आहे. व्यायाम सोपे, जे सकाळी सकाळी तुम्हाला 100% रिझल्ट देणार आहे. नक्की करून बघा. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवे आहात आणि तुम्हाला व्हिडिओंचा रिझल्ट भेटतोय, व्यायाम सोपे सोपे आहेत, तुम्ही करू शकता असे व्यायाम आहे, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुमच्या दोस्तांना, तुमच्या मित्रांना, मित्रपरिवारांना ज्यांना गरज आहे त्यांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि एक व्हिडिओला लाईक नक्की होऊन जाऊ मित्रांनो. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.